नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. ते आहे मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक आणि पोलीस शिपाई वाद्यवृंद व कारागृह शिपाई भरती संदर्भातलं आलेलं चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचं जे महत्त्वाचं अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती मी तुम्हाला देणार या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मुंबई पोलीस शिपाई भरती जी आहे, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद आणि कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस अंतिम निवड यादीमध्ये समाविष्ट झालेल्या उमेदवाराची कागदपत्र पडताळणीबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद आणि कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस करता पोलीस शिपाई पदाच्या दोन हजार पाचशे बहात्तर, पोलीस शिपाई चालकसाठी नऊशे सतरा आणि पोलीस शिपाई वाद्यवृंदसाठी चोवीस व दक्षिण विभाग कारागृहासाठी सातशे सतरा उमेदवाराची अंतरिम निवड यादी जी आहे ती सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी Mumbai police dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अंतरिम निवड यादीत समाविष्ट असलेल्या पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदाच्या उमेदवाराची सशस्त्र पोलीस कोळे कल्याणकालीन सांताक्रूज मुंबई येथे व कारागृह पोलीस कारागृह शिपाई व पोलीस शिपाई वाद्यवृंद पदाच्या उमेदवाराची सशस्त्र पोलीस वरळी मुंबई येथे तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी कागदपत्र पडताळणी घेण्यात येणार असून कागदपत्र पडताळणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची वेळापत्रकासह यादी जी आहे तर ती सोबतच जोडण्यात आलेली आहे. याचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. मुंबई पोलीस शिपाई भरती, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती, मुंबई पोलीस कारागृह भरती आणि मुंबई पोलीस वाद्यवृंद भरती संदर्भातलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे असणार आहे तर ते तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तर पात्र उमेदवाराच्या नावाची यादी यासोबत जोडण्यात आलेली आहे, तर ते आपण पाहणार आहोत. हे संपूर्ण एकशे त्र्याऐंशी पेजेसचं हे संपूर्ण पी डी एफ जे आहे ते आपल्या टेलिग्रामवरून तुम्हाला चेकआउट करता येणार. तर मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातला अंतरिम निवड यादीमध्ये समाविष्ट असलेल्या उमेदवाराची कागदपत्र कागदपत्र पडताळणी करण्याबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता उमेदवाराचं ॲप्लिकेशन नंबर, सीट नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, gender, date of birth, application caste, application category, total marks, selection caste, selection category, date of document verification आणि टायमिंगनुसार ही संपूर्ण पी डी एफ जी आहे तर ती उपलब्ध करून देण्यात आलेली. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लागलेला हा निकाल जो आहे तर त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ होता. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाताना तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे, तर डॉक्युमेंटचे पी तुम्हाला झेरॉक्सच्या किती प्रती घेऊन जायच्या, तर फोटो कु किती घेऊन जायचे आहेत, तर याच्या संदर्भातल्या डिटेल माहितीचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर त्या तो व्हिडिओ जो आहे तो पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जो आहे ते तुमच्या मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा. मुंबई पोलीस शिपाई भरती, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती, मुंबई पोलीस वाद्यवृंद भरती आणि मुंबई पोलीस कारागृह शिपाई भरती संदर्भातलं हे महत्त्वाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातलं अपडेट आहे.
तर सिलेक्शन झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी याच्यामध्ये जोडण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच प्रतीक्षा यादीमधले उमेदवार जे आहेत तर ते आपल्याला नेक्स्ट यादीमध्ये पाहता येणार. त्याच्या संदर्भातले प्रतीक्षा यादीमधले असलेले उमेदवार जे आहेत त्याच्या संदर्भातली जर माहिती हवी असेल तर तेही कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. जर पोलीस भरतीची तयारी तुम्ही करत असाल तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching. Mumbai police शिपाई भरती संदर्भातले हे संपूर्ण पी डी एफ आहे. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे डेट, टायमिंग, ठिकाण संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेले. पण डॉक्युमेंटची जी पी डी एफ आहे, कुठले कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचे, झेरॉक्स किती घ्यायचे आहेत, फोटो किती घ्यायचे आहेत आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कुठल्या पत्त्यावर हजर राहायचं आहे ते संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ मी जे आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.